श्रीमहालक्ष्मी चौकात त्वरित सिग्नल बसवा, कामगार सेनेचे मनपा आयुक्तांना निवेदन. सोलापूर ते अक्कलकोट महामार्गावरील श्री महालक्ष्मी चौक येथे होणारे अपघात टाळण्यासाठी त्वरित विद्युत सिग्नल बसविण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष प्रणित महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने सोलापूर महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे केली आहे. सोलापूर ते अक्कलकोट या महामार्गावरील श्री महालक्ष्मी चौकात वारंवार अपघात होतात. होणारे अपघात रोखण्यासाठी अपघातमुक्त उपाययोजना करावी यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष प्रणित महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने राष्ट्रीय राज्य महामार्ग विभागीय अधिकारी यांच्याकडे वारंवार वेगवेगळ्या माध्यमातून मागणीचा पाठपुरावा करण्यात येत आहे. या अंतर्गत दिनांक एकवीस बारा दोन हजार तेवीस रोजी विष्णू कारमपुरी महाराज यांनी आमरण उपोषण आंदोलन केले. त्यावेळी महामार्ग कार्यालयाचे विभागीय अधिकारी यांनी अपघातमुक्त उपाययोजना करण्याचे लेखी आश्वासन दिले आणि विद्युत सिग्नल बसविण्याबाबत महानगरपालिकेला पत्र दिले. सदर पत्रात विद्युत सिग्नल बसविण्याबाबत दिलेल्या सूचनेनुसार महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने लवकरात लवकर महापालिकेच्या वतीने सिग्नल बसवून अपघातमुक्त उपाययोजना करून होणारी जीवितहानी थांबवावी अशा मागणीचे निवेदन महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त श्री कारंजे साहेब यांना देण्यात आले. त्यावेळी श्री कारंजे यांनी सदर चौकात लवकरात लवकर विद्युत सिग्नल बसवण्यात येणार असल्याचे सांगितले. विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात विठ्ठल कुराडकर, पप्पू शेख, गुरुनाथ कोळी, श्रीनिवास बोगा, रमेश चिलवेरी, रेखा अडकी, स्वाती शिंदे, नागमणी भंडारी यांचा समावेश होता.
जय महाराष्ट्र. सोलापुरातील सोलापूर ते अक्कलकोट या राष्ट्रीय महामार्गावर जो सोलापूरच्या लगतच श्री महालक्ष्मी मंदिर आहे गांधीनगर येथे, त्या ठिकाणी महामार्ग बनवताना नियोजन पद्धतीने बनवलं गेलं नाही किंवा एखादा विषय राहून गेला, त्यामुळं अक्कलकोट रोड गांधीनगर महालक्ष्मी मंदिरजवळ एक चौक निर्माण झाला. हा चौच्या चौकामध्ये वारंवार अपघात होताना दिसून येतात आणि या अपघातामध्ये विद्यार्थी, मुली, मुलं, वृद्ध, कामगार यांचं अनेक लोकांचं जीव गमवावं लागलं, त्याचबरोबर अपघाती ते अपंगत्व आलं, असे अनेक त्या ठिकाणी संकट निर्माण झाले. म्हणून महाराष्ट्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रणित महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी अपघाती मुक्त चौक व्हायला पाहिजे अशा प्रकारचं आंदोलन केलं.
आमरण उपोषणाला बसलो स्वतः मी. त्यावेळेला राष्ट्रीय महामार्ग अधिकारी यांनी तिथं सिग्नल बसविण्याचा अधिकार हे महानगरपालिकेच्या अखत्यारीत असल्याकारणाने त्यांच्याकडे तुम्ही विनंती करा किंवा निवेदन द्या असं म्हणल्यावरून आज आम्ही या प्रत्यक्ष कृतीला जो राष्ट्रीय महामार्गाने थोडं बहुत अपघातमुक्त करण्याचा प्रयत्न केला त्याचा भर म्हणून किंवा त्याचा पूर्णत्वास आणण्यासाठी ते सिग्नल बसविणे आवश्यकता आहे. म्हणून महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री कारंजे साहेबांना आम्ही निवेदन दिलं की त्यांनी आम्ही काम चालू केलेलं आहे, लवकरात लवकर किमान पंधरा ते दिवस किंवा तीन आठवड्यापर्यंत वेळ जाईल, त्यामुळे तुम्हाला ते पूर्णपणे करून देतो अशा प्रकारच्या या ठिकाणी त्यांनी शब्द दिलेला आहे. म्हणजे कामाला सुरुवात केलेली आहे. म्हणून कामाला सुरुवात केलेली आहे म्हणून आपण गप न बसता त्वरित काम पूर्ण करा, अन्यथा परत मला आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल अशा प्रकारच्या ठिकाणी मी आपल्याला इशारा देतो किंवा म्हणून विनंती करतो, जीव आमचे जीव वाचवा, सिग्नल लाईट बसवा अशा प्रकारचे निवेदन देण्यात आलेले आहे. आणि अन्यथा लवकरात न लवकर न झालं मी मगाशी म्हणल्याप्रमाणे आम्ही आंदोलन तीव्र करू आणि सिग्नल बसवेपर्यंत अखंडपणे आंदोलन आपण चालू ठेवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एस बी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, Subscribe करा.